नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक वाटी पोह्यापासून एक भन्नाट बनणारा नाश्ता. तर पोह्यापासून फक्त कांदे पोहेच का बरं बनवायचे? चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका पॅनमध्ये पोहे घेतलेले आहेत. यावरती आपल्याला एक तीन ते चार मिरची ठेवून घ्यायच्या आहेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता आपण हे शेंगदाणे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मंद आचेवरती एक पाच ते सात मिनिटांपर्यंत छान असे भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक पाच ते सात मिनिटांपर्यंत छान असं भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर यामधील ज्या मिरच्या आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता इथे हे पोहे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आपण हे भाजलेले पोहे आणि शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे तयार झालेलं आहे. अगदी दाटसर आणि रवाळ असे पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कोबी इथे आपण यामध्ये घातलेला आहे. बारीक किसून घेतलेलं बीट इथे आपण यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. लहान मुले जर भाज्या खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने यामध्ये भाज्या घालू शकता. आता इथे आपण बारीक चिरून घेतलेली मिरची देखील यामध्ये घातलेली आहे. एक दोन चमचे लाल मिरची पावडर आपण यामध्ये घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे.
आता धने पावडर घातल्यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे आपण एक तीन ते चार मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे उकडलेले बटाटे एका छोट्या किसणीच्या सहाय्याने किसून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे सर्व बटाटे यामध्ये किसून घालून घेते. आता इथे आपण हे सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. यानंतर आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला शक्यतो पाण्याचा वापर हा करायचा नाही. जर गरज लागली तर अगदी शेवटी आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण पाणी न वापरता हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर याचे आपल्याला लहान लहान लांबट आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजचे, हव्या त्या आकाराचे गोळे तयार करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला याचे लांबट आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे इथे तयार करून घेते.
आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. या पॅनवरती आपल्याला अगदी थोडेसे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे आपण लांबट आकाराचे तयार केलेले गोळे या पद्धतीने या पॅनमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला हे मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे हे भाजून घेण्याऐवजी तेलामध्ये तळून देखील घेऊ शकता. आता इथे आपण एक चार ते पाच मिनिटांपर्यंत एका साईडनी छान असे भाजून घेऊयात. आता चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण दोन्हीही साईडनी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. आता इथे आपण हे एक दहा मिनिटांपर्यंत छान असे खमंग भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पोह्याचा झटपट होणारा नाश्ता नक्कीच करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.